लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर हे विधानसभेच्या रिंगणात आहेत. shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख udhhav thakre उद्या म्हणजे शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ भव्य अशी सभा घेत आहेत. तर आज सुधाकर बडगुजर यांची एक सभा सिडको परिसरात पार पडलेली आहे. सिडकोतील मोरवाडी गाव येथे सुधाकर बडगुजर यांनी चौक सभा घेतली आहे. त्यापूर्वी त्यांनी मतदारांच्या ठिकठिकाणी भेटी घेतलेल्या आहेत. यावेळी महिलांकडून त्यांचं औक्षण करण्यात आलंय. तसंच मतदारांकडून सुधाकर बडगुजर यांचा वाढता पाठिंबा बघता त्यांना निवडून आणणार असं यावेळी आश्वासन देण्यात आलेलं आहे. मला निवडून दिलं तर मी जनतेची सर्व कामे मार्गी लावेन, हा मतदारसंघ मॉडेल बनवेल असं अभिवचन सुधाकर बडगुजर यांनी ठिकठिकाणी प्रचार दौऱ्याप्रसंगी दिलेलं आहे.
माझ्या मतदारसंघामध्ये अठ्ठावीसशे कंपन्या असून माझ्या मतदारसंघातील युवकांना बेरोजगारीचा सामना करावा लागतो, हे चित्र काही बरोबर नाही. कधी सभागृहामध्ये विषय मांडला तर त्याचं उत्तर येतं नाही, कधी भांडलेत नाही, कधी मग बेरोजगारीचा प्रश्न सभागृहामध्ये मांडून मांडून त्या ठिकाणी आरक्षित काहीतरी जागा करता आल्या असत्या, तेही केलं नाही. एखादा मेगा प्रोजेक्ट या ठिकाणी महिंद्रा माय मायकोसारखा जर ह्या परिसरामध्ये आला असता तर अनेक बेरोजगारीचे प्रश्न त्या ठिकाणी सुटले असते, तेही केले नाही. मग तुमच्याकडनं कुठली अपेक्षा करायची? बरं, तुम्ही जनतेच्या अडीअडचणीच्या काळात उपयोगात पडले नाही. कोरोनाची महामारी आली त्यावेळेस तुम्ही जनतेला कोविड सेंटर किंवा रक्तदान शिबिराचा रक्तसाठा उपलब्ध करून दिला, असे काही कारण नाही. त्यावेळेस अनेक लोक संकटात होते. आरोग्य व वैद्यकीय सेवेसाठी फार लोकांना अडचण निर्माण झालेली होती. त्यावेळेस शासन दरबारी <coughs> तुम्ही कधी विषय मांडला नाही किंवा मदत मिळवून दिली नाही. सर्वांगीण विकास हा मतदारसंघाचा करणं गरजेचं होतं, तो झाला नाही. एक पेलिकन पार्कचं भूमिपूजन होऊन गेली दहा वर्ष झाली, अजूनही तिथं अडतीस कोटीचा खर्च झाला. मला असं वाटतं सोन्याचं प्लेट मारून ते मडवतायत का काय अजूनही कळत नाही. अजूनही ते पेलिकन पार्क चालू झालं नाही. म्हणजे किती निष्क्रियता तुमच्या किती कामाबद्दल बोलावं ते किती कमीच पडेल. परंतु आम्हाला आरोप करण्यापेक्षा आम्हाला कामं करायची.
सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित आहे. केवळ गळ्यात आता विजयाची माळ पडणं बाकी आहे असा सार्थ विश्वास सुधाकर बडगुजर यांचे समर्थक आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी करत आहे.
लोकांचा जोगवा मागण्यासाठी आपल्याकडे आलेला आहोत. गेल्या एक दहा पंधरा दिवसापासून मी स्वतः सुधाकर भाऊंबरोबर त्या ठिकाणी फिरतोय आणि जो काही लोकांचा अभूतपूर्व आता असा प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय, आमच्या महिला भगिनींकडनं मिळतोय, तरुणांकडनं मिळतोय. लोक स्वतःहून घराच्या बाहेर येतात, भाऊंचं औक्षण करतात, हात देतात आणि याच्यातूनच आपल्याला अभिप्रेत होतं की shivsena पक्षाने जो काही उमेदवार दिलेला आहे हा योग्य उमेदवार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे आणि या भाजपने दोन मोठे पक्ष फोडलेत, एक shivsena फोडली आणि शरद पवारांची राष्ट्रवादी congress फोडली आणि याला जबाबदार आहे fadnvis साहेब. मित्रांनो, जे एक पक्षाचे मालक आहे, ज्यांनी पक्ष रुजवला, बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष उभा केला, अगदी छोट्या छोट्या घटनांमधून त्यांनी पक्षा पक्ष मोठा केला आणि आज त्यांनी कोर्ट मॅनेज केलं, त्यांनी सरकार मॅनेज केलं आणि त्या ठिकाणी आपलं धनुष्य होतं ते आपल्याला त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह मिळालं. मित्रांनो, असो, शेवटी मशाल हे सुद्धा चांगलं चिन्ह आपल्याला मिळालंय.
सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ आज पार पडलेल्या सभेप्रसंगी व्यासपीठावर नाना महाले यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर लक्ष्मण जायभावे, कृष्णा काळे, माजी नगरसेवक किरण दराडे, बाळा दराडे, पुंजाराम गामणे तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी नितीन घुगे, कृष्णा घुगे, महेश खैरनार, सचिन घुगे, स्वप्नील गामणे, शशी सोनवणे, जितेंद्र पाटील, प्रतीक येवले, जगदीश घुगे, जगदीश गरुड, तौफिक अत्तर, आकाश घुगे, गणेश शिंदे, रोहन चंदेल, आनंद घुगे, बबलू शेलार आदी सह महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता हजारोच्या संख्येनं उपस्थित होती. संजय परमार, nashik news, Nashik.